मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांच्या या मराठी यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी मला आलेला अनुभव कथन करणार आहे, तर शेवटपर्यंत ऐका व हे चूक आहे की बरोबर ते कमेंट करून सांगा. सकाळचे जेमतेम आठ वाजले होते. महिला मंडळींचं भला भल्या पहाटेपासून दारातील साफसफाईचं काम चालू होतं, तर काही जणींचं धुणं न्हाणं करून अंगणात सुरेख अशी रांगोळी काढण्याचं काम चालू होतं. माझं चहापान वगैरे आटोपलं होतं. पाटील काकांच्या घरी वृत्तपत्र वाचायला जायचं म्हणून मी आपलं घरातून निघणार एवढ्यात काठापदराची लालसर रंगाची किनार, काहीशी भगवी रंगाची साडी परिधान केलेली, हातात गळ्यात कवड्यांच्या माळा, आई तुळजाभवानीचा फोटो, डोक्यावर पदर, कपाळाला भलमोठं कुंकू लेवलेलं, हातात हळदी कुंकवाची करंडी, सोबत काळ्या रंगाची भलीमोठी बॅग असा वेश परिधान केलेली चाळीस ते पंचेचाळीस वय वर्षाची बाई दारात उभी होती. म्हणता म्हणता समोरच्या खोलीतील लाकडी सोफ्यावर न विचारताच येऊन विराजमान झाली. मी चपापून काहीतरी विचारायचं म्हणून विचारलं, काय म्हणतीसा, कुठने येणं झालं म्हणायचं? बाई, तुळजापुरासनं आलाव बघा, देवाची सेवा करताव, त्यासाठी दक्षिणा मागायला आलावात. मी म्हटलं, होय काय, मग मुक्कामासाठी कुठं थांबलीसात? बाई, इथंच तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी रवनाथाच्या देवळात. मी, बरं बरं, चहा पाणी घेणार का? बाई, नग नग. मी, मग तांदूळ घेतीसा नव का दक्षिणा म्हणून? मी आपलं विचारलं. बाई, नग नग, तांदूळ नग, पैसे पाहिजेत दक्षिण्यात. मी, केवढं द्यायचं मग? बाई, देवीच्या साडीला देवा दोनशे तीनशे रुपये. मी अवाक होऊन बघू लागलो. मन कुठेतरी विचारात गुंतून गेलं. कोल्हापूरसारखा आमचा भाग कितीही सुखी संपन्न दिसत असला तरीही त्याच्यासाठी राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याचं कष्ट दिसत नाहीत कोणाला. ही जी दक्षिणा मागायला आलेली बाई जेवढ्या दक्षिणाची अपेक्षा करत होती तेवढ्या रकमेसाठी इथं दोन दिवस भर उन्हात राबावं लागतं आणि यांना देवाच्या नावावर तेवढी रक्कम फुकट हवी होती. मला रागच आला होता, पण तो काही मी माझ्या चेहऱ्यावर उमटू दिला नाही. मी पुढे बोलू लागलो, मावशी तेवढं काही जमायचं नाही, हे वीस तीस घ्या, वरती तांदूळ आणि देता, खरं एवढं पैसे देऊ शकत नाही. मग त्या मावशींनी सर्वांना सरावाची झालेली वाक्य आपल्या भात्यातून काढायला चालू केली.
बाई म्हणू लागली, आज सुक्कीरवार हाय, असं नका बोलू. पुढे माझ्या आईला हाक देऊन म्हणाली, बये तुझं चांगलं होणार हाय, तू चांगल्या मनाची हाईस, तुझ्यावर आई जगदंबा आई अंबाबाई प्रसन्न हाय. लगेच तिने आपला रोख माझ्याकडे वळविला व म्हणू लागली, लेका तुझं भलं होणार हाय, एवढा बी भोळा राहू न ग, लोकांवर विश्वास टाकत जाऊ न ग, तुला चांगली बायको मिळणार हाय. येथे हिला हे सांगून फायदा नव्हता की मावशी रोज मी सकाळ संध्याकाळ चांगल्या आयुष्यासाठी सकारात्मक विचार व तशी कृती करत असतो, पण म्हटलं जाऊ देत. उत्तरादाखल मी एवढंच म्हटलं, मला माहिती आहे. बाई म्हणू लागली, मग बघ लेकाव काहीतरी दक्षिणाचं. मी, मावशी अजून मला नोकरी नाही आहे, पैसे होते ते आजी आजारी होती त्यासाठी खर्च झालेत, आता तुम्हाला दक्षिणा द्यायला माझ्याजवळ एकही रुपया नाही. लगेच ती म्हणू लागली, थोडेफार तरी आहेत बघ तुझ्या पाकिटात, मला माहिती आहे, आईला कळलंय सगळं. तिनं तुळजाभवानीच्या फोटोला हात लावत मला म्हटलं. मला यात काही आश्चर्य वाटलं नाही. एव्हाना तिच्या बोलण्याचं, त्यांच्या बोलण्यामागील युक्त्या, त्यांच्या क्लुप्त्या काय काय असतात त्याची पुरेपूर जाण आलेली आहे. काही केलं ती बाई जागची हालेना. मग माझ्या देवभोळ्या आईनं वीस तीस रुपये तिच्या हातावर ठेवले. तरीही त्या मावशीच्या चेहऱ्यावर प्रसन्न भावाची लकीरही नव्हती. अजूनही त्या बाईचा जीव साडीसाठी लागणाऱ्या अव्वाच्या सव्वा रकमेतच अडकला होता. शेवटी ते वीस तीस रुपये, एक वाटीभर जेवण रांधा रांधायला लागणारे गोडे तेल यावर ती बाई जागची हलती झाली. पुन्हा तीच वाक्य, तेच बोल घेऊन पुढच्या दारी. पुन्हा एकवार मी विचारात गढून गेलो. ज्यांच्या ज्यांच्या दारी ही दक्षिणा म्हणून मागायला जाते ते सगळेच शेती करणारे कष्टकरी आहेत. शेतातील पिकं पोटरी धरलेली असताना वरुण राजाची अवकृपा झाली. हातातोंडाशी आलेली पिकं तीही अवकाळी आलेल्या पावसाने जमीनदोस्त झाली. तरीही माझा बळीराजा ना कोणाच्या मदतीची अपेक्षा करतो ना कोणापुढे आपली ओंजळ पसरवितो. स्वतःच्या हिमतीवर आलेली वेळ मारून नेतो आणि पुढल्या वर्षी त्याच क्षमतेने उभा राहतो. आणि दुसरीकडे ही लोकं शेतकऱ्यासारख्या देवभोळ्या लोकांसमोर देवाचं नाव घेऊन शेतकऱ्याबद्दल चार चांगल्या गोष्टी सांगून गोड शब्दांनी बोलून त्याच्याकडून पैसे उकळू पाहतात. गावात दीडशेच्या आसपास उंबरा असेल. प्रत्येकाने जरी तीस पन्नास रुपये दिले तरी किती रक्कम जमा होते यांच्याकडे. गुणाकार करून आलेला आकडा पाहून मी थक्कच झालो. एवढा पगार एखाद्या कामगाराला गाव ठिकाणी महिनाभर राबून सुद्धा मिळत नाही. यांची आपली चंगळ चालली आहे. या विचारात मी पाटील काकांच्या घरी वर्तमानपत्र वाचण्यासाठी जात असताना पाठीमागून जोरात वाजणारा गाडीचा हॉर्न ऐकू आला. म्हणून मी वळून पाहतो तर तो गाडीवरील इसम काहीसा उतार वयाचा, दाढी पूर्णतः पिकलेली, तरीही धडधाकट शरीरयष्टी असणारा.
आपली नवी कोरी म्हणजे अलीकडीलच एक तीन चार महिन्यापूर्वी विकत घेतलेली दुचाकी चालवत येत असलेला दिसला. दोन ते तीन मिनिटे अशीच गेली असतील. त्याने ती गाडी रस्त्याच्या कडेला लावली. त्याने धारण केलेली वस्त्र पाहून मला काय समजायचं ते मी समजून गेलो. डोक्याला टिळा, भगवी वस्त्र, हातात काठी. कदाचित दक्षिणा मागायला जाताना एखाद्याचा कुत्रा अंगावर येईल म्हणून ती काठी वागवलेली असावी. जगदंब जगदंब, तुळजा भवानीचा उदो उदो. हा म्हातारा दो जो दुचाकीवरून आला होता नि मगाशी आमच्या घरात जी बाई आली होती या दोघांचे काहीतरी लागेबांधे होतेच. कदाचित ही त्याची बायकोच होती. अरे बाप रे, आश्चर्याची बाब म्हणजे दक्षिणेच्या स्वरूपात धान्य स्वीकारणं यांना मान्य नव्हतं, तर यांना कागदी नोटा हव्या होत्या. मी मनात पुटपुटलो, जगदंब जगदंब, आई तुळजाभवानीचा, आई अंबाबाईचा उदो उदो. धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या विषयांबद्दल कथासंग्रह, कादंबरी, काव्यसं काव्यसंग्रहांबद्दल जाणून घेण्यासाठी सफर पुस्तकांच्या या मराठी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.